राघव राजा राम पतित पावन सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम जानकी रमणा सीताराम जय जय राघव सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन.
Maha Prapanch या यूट्यूब चॅनलच्या प्रपंच परिवारातील सर्व प्रेक्षकांना सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, बऱ्याच विचाराअंती आम्ही एक निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे इतिहासाची पानं चाळण्याचा. त्याचं झालंय असं की आपल्याकडे काही लोकांचं महिमा मंडन हे अतिरंजित प्रमाणात करण्यात आलं. त्याच्यामुळे झालं असं की नको तो इतिहास आपल्यासमोर मांडण्यात येत गेला आणि आपल्यातल्या काही जणांचा त्यावर इतका ठाम विश्वास बसायला लागला की हेच खरं आहे असं वाटायला लागलं आणि त्यातून काही विभूती जन्माला आल्या आणि मग त्या विभूतींचा पगडा जनसामान्यांवर इतका असा काही विपुल प्रमाणामध्ये प्रभावीपणे बसला की याच विभूती खऱ्या आणि बाकी सगळं जग खोटं आहे असा भ्रम निर्माण झाला. हा भ्रम दूर करावा आणि वस्तुस्थिती सत्य परिस्थिती काय आहे आणि नेमकं काय घडलेलं होतं इतिहासामध्ये, या विभूतींच्याच कशा काळ्या बाजू होत्या हे सुद्धा जगासमोर येणं तितकंच गरजेचं आहे असं प्रकर्षाने वाटलं. त्याचं कारण असं आहे, आपल्या आजपर्यंतच्या शालांत अभ्यासक्रमांमध्ये आपल्याला बाबर शिकवला गेला, आपल्याला अकबर शिकवला गेला, मात्र आपल्याला महाराणा प्रताप शिकवले गेले नाहीत. आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे शिकवले गेले नाहीत. आपल्याला काय शिकवलं गेलं तर फक्त छत्रपती शिवाजी महाराजांनी करंगळी छाटून स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. अहो, पण गडकिल्ले कसे बांधले, ते कसे राखले, रणनीती कशी आखली हे का नाही शिकवण्यात आलं? छत्रपती संभाजी महाराज यांचा चाळीस दिवस हाल हाल करून त्यांना जसं मारण्यात आलं ते का नाही शिकवण्यात आलं? हे शिकवण्यात आलेलं नाही. त्याचमुळे आज काही नेते औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन फुलं वाहतात. हे आपलं दुर्दैव आहे. वस्तुस्थिती आणि खरा इतिहास जर प्रभावीपणे आपल्यापर्यंत पोहोचवला गेला असता, शालांत अभ्यासक्रमांमध्ये जर शिकवला गेला असता तर आजची परिस्थिती ही काहीशी वेगळी असती. मित्रांनो, इंग्रजांची हीच नीती काँग्रेसने सुद्धा पुढे रेटली की जर एखाद्या देशावर राज्य करायचं असेल तर त्यांची संस्कृती नष्ट करा, त्यांची शिक्षण पद्धती नष्ट करा, म्हणजे आपोआपच ते गुलामीकडे झुकत जातील. आपल्या देशाचं नेमकं तेच झालं. इंग्रजांनी आपल्या संस्कृतीवर घाला घातला, आपल्या देशाच्या महान शिक्षण पद्धतीवर घाला घातला आणि मग तिथून पुढे आपल्या देशाची वाताहत होण्यास सुरुवात झाली.
आपल्याकडे अनेक मोठे मोठे विचारवंत सांगून गेलेले आहेत, इतिहासापासून धडा घ्या तरच तुमचं भविष्य सुधरेल. मात्र जे लोक इतिहासापासून काहीही शिकत नाहीत त्यांचं वर्तमान तर सोडा, भविष्य सुद्धा अंधारातच जातं. तेव्हा आता इतिहासाची थोडीशी पानं चाळून बघूया, म्हणजे वस्तुस्थिती आपल्याला समजून येईल आणि इथून पुढे किमान राजकीय भूमिका घेण्यासाठी आपण बौद्धिक सक्षम बनू. म्हणूनच महाप्रपंचने एक खास उपक्रम चालू केलेला आहे की आपल्या भारताच्या इतिहासातल्या काही ठळक घटना जशा आहेत तशा लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचवाव्यात आणि हा निर्णय त्यांच्यावरच सोपवावा की जे झालं ते योग्य झालं की अयोग्य झालं. यामध्ये फार मागे न जाता आपण स्वातंत्र्यपूर्व काळापासून थोडीशी सुरुवात करूया. सुरुवात करूया अठराशे त्र्याण्णव पासून. अठराशे त्र्याण्णव मध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये मोहनदास करमचंद gandhi या एका प्रवाशाला दक्षिण आफ्रिकेमध्ये रेल्वेतून प्रवास करत असताना वर्णद्वेषावरून रेल्वेमधून बाहेर फेकून देण्यात आलं. या गोष्टीचं मोहनदास करमचंद gandhi यांना प्रचंड वाईट वाटलं. वर्णद्वेषामुळे आपला असा अपमान झालेला आहे याचा त्यांना खेद झाला, दुःख झालं, अतीव तीव्र वेदना झाल्या. इंग्रजांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये रोष निर्माण झाला. इतका रोष निर्माण झाला की अठराशे त्र्याण्णव ला त्यांना रेल्वेतून फेकल्यानंतर सुद्धा अठराशे त्र्याण्णव ते अठराशे नव्याण्णव पर्यंत मोहनदास करमचंद gandhi ब्रिटिशांची सेवा करत होते. झुलूच्या युद्धामध्ये ब्रिटिशांकडून मोहनदास करमचंद gandhi लढत होते आणि ब्रिटिशांच्या सैन्याची सेवा करत होते. बरं, अठराशे त्र्याण्णव मध्ये ह्यांचा रेल्वेतून बाहेर फेकून वर्णद्वेषाखाली अपमान झाल्यानंतर सुद्धा सहा वर्ष हा माणूस ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये सैन्याची, जखमी सैनिकांची सेवा करत होता आणि इतकी सेवा करत होता की हा स्वतः आजारी पडला. त्यानंतर एकोणीसशे पंधराला मोहनदास करमचंद gandhi नावाचा इसम भारतामध्ये आला आणि एकोणीसशे पंधराला त्याला अचानक साक्षात्कार झाला की अठराशे त्र्याण्णव मध्ये वर्णद्वेषावरून आपला अपमान झालेला आहे. तेवीस वर्ष लागले या माणसाला हे कळायला की आपला अपमान झालेला आहे आणि इंग्रज आपले विरोधक आहेत. जर इंग्रज आपले विरोधक आहेत हे यांना एकोणीसशे पंधराला कळलं तर मग अठराशे त्र्याण्णव ते अठराशे नव्याण्णव हे इंग्रजांची चाकरी का करत होते? कुठेतरी शंका घ्यायला वाव आहे मित्रांनो की इंग्रजांनीच एजंट बनवून मोहनदास करमचंद gandhi यांना भारतात पाठवलं होतं का? कारण यानंतर जेव्हा जेव्हा mahatma gandhi म्हणजेच मोहनदास करमचंद gandhi यांनी इंग्रजांच्या विरोधामध्ये भाषण करायला सुरुवात केली किंवा भाषा वापरली तशी, तेव्हा एक दोन वेळा मोहनदास करमचंद gandhi यांना इंग्रजांनी अटक केली. मात्र ज्याप्रमाणे स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर किंवा त्यांच्यासारख्या इतर क्रांतिकारकांना ज्या शिक्षा झाल्या त्यापैकी कुठलीही शिक्षा मोहनदास करमचंद gandhi यांना झाली नाही. आगा खान पॅलेस एकदा जाऊन बघा, तुम्हाला कळेल मोहनदास करमचंद gandhi यांची कैदेत असताना सुद्धा कशी बडदास्त ठेवली जायची. तिथे त्यांच्यासाठी सेवक असायचे, त्यांना पोषक आहार मिळायचा. अहो इतकंच काय तर mahatma gandhi यांना आंघोळ करण्याकरता कैदेमध्ये असताना देखील बाथ टब अवेलेबल करून दिलेला होता. यावरून इंग्रज gandhiचे किती लाड करत होते हे सहज नजरेत येईल, हे लगेच लक्षात येईल. याच गांधींचा असाच एक लाडका होता, तो म्हणजे जवाहर नेहरू, ज्याला पंडित म्हटलं जातं. या जवाहर नेहरूचे वडील मोतीलाल नेहरू हे अत्यंत श्रीमंत, खूप श्रीमंत असल्या कारणाने हे mahatma gandhi आणि त्यांच्या काँग्रेसचे फंडर होते. यांच्यासाठी फंडिंग गोळा करण्याचं काम मोतीलाल नेहरू यांच्यावर होतं. एकोणीसशे पंधराला भारतामध्ये आल्यानंतर जवळपास दोन ते तीन वर्षातच मोहनदास करमचंद गांधी काँग्रेसचे अध्यक्ष देखील झाले. हा सुद्धा एक खूप मोठा चमत्कारच म्हणावा लागेल मित्रांनो, कारण तेव्हा लोकमान्य टिळकांसारखे जहाल मतवादी नेते असताना सुद्धा दोन ते तीन वर्षातच आफ्रिकेवरून वर्णद्वेषाचा अपमान सहन करून आलेला इसम काँग्रेसचा अध्यक्ष होतो. हे सुद्धा थोडंसं न पटण्यासारखं आहे, पण असो, यावर नंतर परत सविस्तर व्हिडिओ करूया. सध्या आपण jawaharlal nehru या विषयावर बोलूया. तर मोतीलाल नेहरू हे काँग्रेसचे सगळ्यात मोठे फंडर होते. काँग्रेससाठी फंडिंग करणं हे त्यांचं मुख्य काम होतं. सुरुवातीपासूनच मोतीलाल नेहरू यांना असं वाटत होतं की मोहनदास करमचंद गांधी यांनी जवाहरला काँग्रेसचा अध्यक्ष बनवावं, यासाठी त्यांनी पहिल्यापासूनच फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती आणि नंतर जवाहर सुद्धा गांधीजींच्या मागे पुढे करायला लागलेला होता. काही वर्षातच मोतीलाल नेहरू यांचं निधन झालं आणि तिथून पुढे जवाहर नेहरू याने मोहनदास करमचंद गांधी यांना ब्लॅकमेल करायला सुरुवात केली. Blackmail in the sense emotional blackmail. Jawahar Mohandas Karamchand Gandhi यांना असं बोलला की आता माझे वडील राहिलेले नाहीत, आता तुम्हीच माझे वडील आहात, मात्र तुम्ही सुद्धा जर मला अंतर दिलं तर ह्या जगामध्ये मला दुसरं कोण असणार आहे. आणि असं इमोशनल ब्लॅकमेल करत गांधीजीची मर्जी सांभाळण्यामध्ये, मर्जी संपादन करण्यामध्ये जवाहर यशस्वी झाला. परत तेव्हा जवाहरचं शिक्षण व्यवस्थित झालेलं होतं, जवाहरला इंग्रजी व्यवस्थित बोलता येत होतं आणि जवाहर स्वतःला लास्ट इंग्लिश मॅन म्हणायचा. गांधीजींना हे फार आवडायचं आणि त्यामुळेच गांधीजी नेहमीच सरदार vallabhbhai patel आणि जवाहर नेहरू यांच्यामध्ये तुलना करायचे. गांधीला नेहमीच असं वाटायचं की सरदार vallabhbhai patel हे देशी नेतृत्व आहे, तर जवाहर हा इंग्लिशमॅन आहे, तो विदेशी लोकांसोबत सुद्धा व्यवस्थित कम्युनिकेट करू शकतो, जगभरातल्या नेत्यांसोबत तो संवाद साधू शकतो, जे काम सरदार vallabhbhai patel अजिबातच करू शकत नाही. मात्र mahatma गांधीला म्हणजेच मोहनदास करमचंद गांधींना हे थोडी माहीत होतं की पुढे जाऊन हाच जवाहर नेहरू जिओ पॉलिटिक्समध्ये इतके गोंधळ घालणार आहे ज्यामुळे भारत मोठ्या अडचणीमध्ये सापडू शकतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा भारताचा गव्हर्नर हा माउंट बॅटन होता. या माउंट बॅटनची बायको एडविना माउंट बॅटन हिच्या प्रेमामध्ये जवाहर पागल झालेला होता आणि त्यांची प्रेम कहाणी ही सर्वश्रुत आहे. एकदा अर्ध्या रात्री चार्टर्ड प्लेन करून जवाहर नेहरू लंडनला गेला एडविनाला भेटण्यासाठी आणि तेव्हा एडविनाला भेटण्यासाठी जेव्हा तो तिच्या घरी गेला तेव्हा एडविना गाऊनवर होती. नेहरूला हे माहीतच नव्हतं की लंडनमधली पापाराझी जी एक कम्युनिटी आहे पत्रकारांची ती त्याचा पाठलाग करत आहे आणि एडविनाचा गाऊनवरचा आणि नेहरूंचा अर्ध्या रात्रीतला फोटो या इंग्रजी पत्रकारांनी पेपरामध्ये छापून आणला आणि त्यात बातमी अशी होती, त्या बातमीचा मथळा असा होता की जवाहर नेहरू एक अर्ध्या रात्रीचा पाहुणा. यानंतर जवाहर नेहरू प्रचंड भडकला आणि आपल्या पत्रकारांवर आगपाखड करू लागला की अरे मूर्खांनो, तुम्हाला कळत नव्हतं का, अशी बातमी तुम्ही कशी काय पेपरमध्ये छापून येऊ दिली? तेव्हा पत्रकारांनी सांगितलं की अहो तुम्हीच आम्हाला विमानतळावर सांगितलं होतं की आता रात्री तुमचं काही काम नाहीये, तुम्ही घरी निघून जा, मी उद्या तुम्हाला सकाळी भेटतो. आम्हाला काय माहित होतं की तुम्ही अर्ध्या रात्री एडविनाला भेटायला जाणार आहात, नाहीतर आम्ही काहीतरी मॅनेज केलं असतं. म्हणजे नेहरूचीच चूक होती की नेहरूंनी स्वतःसोबतचे सगळे लोक लॉजवर पाठवून दिले आणि स्वतः अर्ध्या रात्री एडविनाच्या घरी निघून गेले. असो, हा एक वेगळाच खंड आहे. एडविना आणि नेहरू यांच्यावर कदाचित दहा पंधरा एपिसोड आणखी होऊ शकतील, आपण प्रयत्न करूया त्यावर सुद्धा बोलण्याचा. मात्र मूळ मुद्दा जो जिओ पॉलिटिक्स मध्ये नेहरूंनी घोळ घालून ठेवला होता त्यावर आज मुख्यत्वे करून बोलूया. सगळ्यात मोठी घोडचूक जी नेहरूंनी केली ती गिलगिट बाल्टिस्तानमध्ये केलेली आहे. जेव्हा दोन देश वेगळे करायचं ठरलेलं होतं, pakistan वेगळा होणार, भारत वेगळा होणार, तेव्हा गिलगिट बाल्टिस्तानमध्ये इंग्रजांचे अणुसंशोधन केंद्र होते. तिथे ते ॲटम बॉम्ब्स वगैरे अशा काही गोष्टी बनवत होते, चाचण्या घेत होते आणि तो प्रदेश त्यांना त्यांच्या ताब्यामध्ये कायम ठेवायचा होता. तेव्हा जर नेहरूंनी अट घातली असती की ठीक आहे, गिलगिट बाल्टिस्तान तुम्ही असू द्या तुमच्याकडे, मात्र पाकिस्तानचा वन टेन्थ भाग जो आहे तो आम्हाला देऊन टाका, ही अट जर तेव्हा इंग्रजांसमोर पंडित नेहरू म्हणजेच या जवाहरनं ठेवली असती तर इंग्रजांना झक मारून ती मान्य करावी लागली असती. मात्र या गोष्टीकडे जवाहरचं लक्षच गेलं नाही. जवाहरला माहितीच नव्हतं की गिलगिट बाल्टिस्तानमध्ये इंग्रज काय करत आहेत. त्यांच्या हे गावी पण नव्हतं की हा भाग आपण मिळवू शकतो. आणि जिओ पॉलिटिक्स मधली pakistan बद्दलची ही जवाहरची सगळ्यात पहिली आणि मोठी घोडचूक. यानंतर सुद्धा अशा बऱ्याच चुका यांनी केलेल्या आहेत आणि पुढची यांची सगळ्यात मोठी घाणेरडी चूक जर कुठली असेल तर ती म्हणजे चीन सोबत केलेली घोडचूक. जवाहर नेहरू याला आत्मस्तुती प्रचंड आवडायची. जवाहर नेहरू यांची जर कोणी स्तुती करायला लागले की तो लगेच जवाहर नेहरू यांच्या गुडबुक्स मध्ये चालल्या जायचा. तर जवाहर नेहरू यांच्या गुडबुक्स मध्ये आणखी एक जण आलेला होता, तो म्हणजे त्या काळचा चीनचा राष्ट्राध्यक्ष. वरचेवर पंतप्रधान बनल्यानंतर जवाहर नेहरू सारखे चीनचे दौरे करू लागले आणि चीनचे राष्ट्राध्यक्ष सुद्धा सारखे भारतात येऊ लागले. बरं, चीनचे राष्ट्राध्यक्ष भारतात का येत होते हे जवाहर नेहरू याला कधी कळलंच नाही. चीनच्या राष्ट्राध्यक्षांबरोबर तेव्हा जमिनीच्या बाबतीमध्ये वाद सुरू होता आणि कोणती जमीन कोणी किती ठेवावी याचा विचार विनिमय सुरू होता आणि तोडगा काढायचा होता. तर त्या विषयावर थेट चर्चा करण्याऐवजी जवाहर नेहरू चीनच्या राष्ट्राध्यक्षांसोबत इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यातच जास्त इंटरेस्टेड होते. मग चहा कसा बनवायचा, मग चहाचे मळे कसे असतात, अशा यांच्या गप्पा रंगायच्या. चीनच्या राष्ट्राध्यक्षांना हे लक्षात आलं की हा माणूस मूर्ख आहे, हा आत्मस्तुतीने आत्मप्रौढीने खुश होणारा माणूस आहे, याची स्तुती करा. मग त्याच्यानंतर चीनचे राष्ट्राध्यक्ष उगीचच फालतू काहीतरी गप्पा मारायच्या आणि नेहरूला अडकून ठेवायचं म्हणून नेहरूला विचारू लागले, रशियाबद्दल तुमचं काय मत आहे, सोव्हिएत संघाबद्दल तुमचं काय मत आहे, जगाच्या अर्थकारणाबद्दल तुमचं काय मत आहे? आणि नेहरू त्यावर तासन तास बडबड करत बसायचे. नेहरूंना असं वाटलं की बघा बघा आपला एक छान शिष्य तयार होतोय आणि त्या अत्यंत तर्कहीन आणि उगीचच टाइमपास म्हणून विचारलेल्या प्रश्नांना नेहरू दिवस दिवस उत्तरं देत बसायचे. त्यानंतर या चीनच्या राष्ट्राध्यक्षानं नेहरू सोबतची ही मैत्री गाढ वाढवली. म्हणजे ही नेहरूंच्या दृष्टिकोनातून बरं का, तिकडे त्या माणसानं वेगळाच गेम करून टाकला. त्याने आपल्या देशातले काही सैनिकी अधिकारी सोबत घेतले आणि नेहरूंना भेटायला आला. नेहरूंना भेटायला आल्यानंतर चहाच्या मळ्यांबद्दल प्रश्न केले, इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, नेहरूंची स्तुती केली आणि नेहरूंची स्तुती करत असताना त्याने आपल्या सैनिकी अधिकाऱ्यांसमोर भारताच्या सैनिकांची स्तुती करायला सुरुवात केली. इतकी स्तुती केली की नेहरूंना सुद्धा आवरलं नाही आणि नेहरूंनी भारतीय अधिकाऱ्यांना म्हणजे भारतीय सैनिकी अधिकाऱ्यांना आदेश दिले की या चीनच्या राष्ट्राध्यक्षांसोबत जी आर्टलरी आलेली आहे, जे सैनिक आलेले आहेत त्यांना आपली आर्टलरी दाखवा, त्यांना आपला सैन्य साठा दाखवा, आपला शस्त्र साठा दाखवा, आपले अण्वस्त्र दाखवा, आपण कुठले कुठले वेपन्स वापरतो, आपली वेपनरी दाखवा. आणि मग इच्छा नसतानाही भारतीय सैनिकी अधिकाऱ्यांना चीनच्या त्या अधिकाऱ्याला आणि त्या सैनिकांना आपली आर्टलरी, आपली वेपनरी दाखवावी लागली. परिणामी बासष्टच्या युद्धामध्ये काय झालं हे सगळ्या जगानं बघितलं. आपण ते युद्ध चीनसोबत हरलो. त्याचं कारण हे होतं मित्रांनो की आपल्या देशाच्या पंतप्रधानानेच म्हणजेच jawaharlal nehru यानेच आपल्या देशाची गोपनीय माहिती जी सैन्य दलाची होती ती स्वतःच चीनच्या राष्ट्राध्यक्षाला आंदण म्हणून देऊन टाकलेली होती. आणि हा मूर्खपणा आपण करत आहोत हे सुद्धा या jawaharlal nehru यांच्या लक्षात आलेलं नव्हतं. विचार करा मित्रांनो, जिओ पॉलिटिक्समध्ये सगळ्यात जास्त माती जर कोणी खाल्ली असेल या जगाच्या इतिहासामध्ये तर त्या माणसाचं नाव आहे jawaharlal nehru. जिओ पॉलिटिक्समध्येच पुढे जाऊन नेहरू हे खूप मोठी माती खाणार होते. मात्र जर सरदार vallabhbhai patel तेव्हा नसते तर मित्रांनो आज कदाचित तुम्ही वेगळ्या देशात असता, आम्ही वेगळ्या देशात असतो. आम्ही असं का बोलतोय हे जाणून घेण्यासाठी इथून पुढचा हा किस्सा तुम्हाला अगदी कान देऊन लक्ष देऊन ऐकावा लागेल. जेव्हा देशाला स्वातंत्र्य मिळवायचं होतं आणि इंग्रजांनी कबूल केलेलं होतं की आता देशाला म्हणजे भारताला आणि pakistan आला स्वतंत्र केलं पाहिजे, दोन वेगळे देश झाले पाहिजे, तेव्हा त्यांनी मोहम्मद अली जिन्ना यांना पत्र पाठवलं की तुमच्या देशाची रचना कशी असावी हे तुम्ही ठरवा. आणि तसंच पत्र इंग्रजांतर्फे ब्रिटिशांतर्फे जवाहर नेहरू यांना पाठवण्यात आलं की तुमच्या देशाची रचना कशी असावी हे तुम्ही सांगा. तेव्हा जवाहर नेहरू याने तीन हजार शब्दांचं एक पत्र ब्रिटिशांना पाठवलं. त्या पत्रामध्ये जवाहर नेहरू याचं असं म्हणणं होतं की या देशामध्ये तुम्ही एक काम करा, धर्मनिहाय जे स्टेट्स आहेत म्हणजे ज्या स्टेट्समध्ये ज्या राज्यांमध्ये धर्म धर्म जास्त आहे त्यांचं एकत्रीकरण करून त्यांचे त्यांचे वेगवेगळे देश बनवा. जे छोटे छोटे राज्य आहेत त्या छोट्या छोट्या राज्यांना एकत्र करा आणि त्यांचा वेगवेगळा देश बनवा. म्हणजे असे एक पाच सात देश भारतामध्ये तयार करा. ही त्या जवाहर नेहरू यांची संकल्पना होती आणि ही यांनी तीन हजार शब्दामध्ये मांडून ब्रिटिशांना पाठवली सुद्धा होती.
मात्र जेव्हा याची कुणकुण सरदार vallabhbhai patel यांना लागली तेव्हा सरदार vallabhbhai patel यांनी या गोष्टीचा कडाडून विरोध केला. सरदार vallabhbhai patel हा लोह पुरुष तिथे भारतासाठी उभा राहिला आणि त्यांनी jawaharlal nehru यांची ही योजना टराटरा फाडून टाकली आणि निक्षून सांगितलं की हे होणे शक्य नाही, भारत हा अखंड देश आहे, अखंडच राहायला हवा. आणि सरदार vallabhbhai patel होते म्हणून आपल्या देशाचे जास्त तुकडे झाले नाहीत हे सुद्धा मान्य करावं लागेल मित्रांनो. जर सरदार vallabhbhai patel नसते तर या जवाहरने या भारताचे सहा भारत केले असते हे कोणीही नाकारू शकत नाही. जिओ पॉलिटिक्समध्ये इतकी माती खाणारा या देशातला कदाचित हा पहिलाच नेता किंवा या जगातला हा कदाचित पहिलाच नेता असेल. त्यामुळेच जवाहर नेहरू यांचा हा इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा म्हणूनच एक खास सिरीज आम्ही सुरू केलेली आहे, इतिहासाची पानं या नावानं. अपेक्षा आहे की ही सिरीज तुम्हाला नक्कीच आवडत असेल मित्रांनो. अनेक लोकांचं असं म्हणणं आहे की अनेक गोष्टी ह्या कपोलकल्पित आहेत, अनेक गोष्टी ह्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या असू शकतात. मात्र Mahaprapanch कधीही व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीला फॉलो करत नाही किंवा व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं आम्ही समर्थनही करत नाही, आम्ही तर विरोधातच आहोत. महाप्रपंचने आजच्या jawaharlal nehru या विषयामध्ये जे मत मांडलेलं आहे किंवा जे मुद्दे मांडलेले आहेत ते अनेक पुस्तकांमध्ये अनेक लेखकांनी नमूद करून ठेवलेले आहेत. इतकंच काय तर jawaharlal nehru यांनी देखील स्वतःच्या ऑटोबायोग्राफीमध्ये या सगळ्या गोष्टी नमूद करून ठेवलेल्या आहेत. हास्यास्पद गोष्ट म्हणजे विचार करा मित्रांनो, जेव्हा जवाहर नेहरू यांची शंभरावी जयंती होती तेव्हा राजीव गांधी यांनी जवाहर नेहरू या व्यक्तीचं ब्रँडिंग करण्यासाठी त्या काळी कोट्यावधी रुपये खर्च केलेले होते. दूरदर्शनवर मालिका चालवलेल्या होत्या, ती भारत एक खोज वगैरे हा त्यातलाच एक प्रकार होता. आणि सगळीकडे नेहरू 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 करून टाकलेले आहे. या देशामध्ये नेहरू या नावानं जेवढ्या संस्था आहेत किंवा जेवढे रस्ते आहेत तेवढे gandhi या नावानं सुद्धा नाही आहेत, ambedkar या नावानं सुद्धा नाही आहेत. जर खोटं वाटत असेल तुम्हाला तर गुगल करून चेक करून घ्या मित्रांनो, म्हणजे खाडकन डोळे उघडतील. नेहरू या व्यक्तीचं महिमा मंडन आणि याचं प्रतिमा रंजन हे स्वतः नेहरू पासूनच करण्यात आलेलं आहे, कारण या नेहरूनं स्वतःच स्वतःला भारतरत्न दिलेला होता. हे तरी तुम्हाला मान्य असेलच ना. इतिहासाची पानं यामध्ये आम्ही जे काही मांडणार आहोत ते तथ्यांच्या आधारे, सत्याच्या आधारे आणि अनेक लेखक आणि पुस्तकांचा आधार घेऊन मांडत आहोत. त्यामुळे या सत्यतेवर शंका घेण्याचं कुठलंही कारण नाहीये. लोकांपर्यंत खरा इतिहास पोचावा आणि या इतिहासापासून आपण काहीतरी धडा घ्यावा इतकीच आमची अपेक्षा आहे. म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच करण्याचा आम्ही प्रयत्न केला. अपेक्षा आहे की आमचा हा व्हिडिओ प्रपंच तुम्हाला नक्कीच आवडला असेल. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तथाकथित महात्म्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजन सादर केलेल्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा, प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनालाच ऐका आणि तेच राम भजन आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा शिकवा. काळाची गरज आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. हिंदू प्रपंच आणि महाप्रपंच या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही युट्यूब चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्याच प्रपंच परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या रोजगाराच्या अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या कल्पना आणि उपक्रम धडाडीने राबवता येतील. कुठलीही गोष्ट आर्थिक पाठबळाशिवाय होऊ शकत नाही मित्रांनो, त्यामुळे कळकळीची विनंती आहे, मोठ्यातल्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रपंच परिवाराशी जोडले जा आणि मेंबरशिप सुद्धा आवर्जून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.